शंभर टक्के त्यात काहीच बदल नाही की संतोष भाईचे आरोपी सापडत नाहीत बाकीचे सापडले जा जाते ताबडतो म्हणजे भेदभाव शंभर टक्के केला जातो बाकीच्यांना सूट दिली जाते कोणीतरी कार्यकर्ता असतो कोणीतरी पाहुणा असतो कोणीतरी काहीतरी बिल्डर असतो कोणीतरी भ्रष्टाचारी असतो म्हणून हे सरकारच असे की भ्रष्टाचाराचे पार्टनर करणाऱ्यांचं सरकार आहे पार्टनरशिप हे भ्रष्टाचाराचे पार्टनरशिप करणार सरकार इतके भ्रष्टाचारी जवळ घेऊन बसले ते त्यांना आता चालते म्हणजे भ्रष्टाचार पार्टनरशिप करणार हे सरकार मला तर असं वाटतय परवापासून मी कालच आपल्या पत्रकार बांधवांना सुद्धा बोललो अंतरवालीतच कि हे असं दिसत आहे परवापासून ये तुम्हा मी तो तुम्हा मी तो असं करायला सुरुवात केली फक्त संतोष भायाच्या ते लक्ष हटवण्यासाठी शंभर टक्के हेच काही काढायले कोणाचं पण अरे असं एक माणूस सापडणार नाही म्हणतो कोणाचं काय ना काहीतरी झालेलंच हे खेळ खेळायला गोट्या खेळल्यासारखं आता अरे मी तसं नाही म्हणलो मी आता भूत नाही केलं ते करीन होईल यांनी एकामेकाच काढायला सुरु केलेत म्हणजे यांना तर लक्ष हटायचं लक्ष हटायचं अरे मी महाराजांनी समर्थन म्हणलोच नाही मी काय सांगितलं यांना संतोष भायाच्या प्रकरणापासून लक्ष हटवायचंय म्हणून हे एकामेकाच्या कार्यकर्त्याचं काढायला जात हे राजकीय डाव म्हणून याला आता आपण हे त्याचं काढीत ते त्याचं काढित आता ते बी काढतील त्यांच्या कार्यकर्त्याची मग हे कवर यांना चालू ठेवायचे आता मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून दाखवत राहायचं आता यांना आणि ते संतोष भाईचं मॅटरचं लक्ष हटवायचं हे सत्य हे खोटं मानू नका हे काय समर्थन नाही समर्थन नाही ना करणार ना काय सगळे टाकले तरी पाहुणे राव आपल्याला कळतच नाही आपल्याला काय होतं बरं का मी आता तुम्हाला सत्य सांगतो काय होतं राजकारणी लोक एखाद्या प्रकरणात जर घुसले तर सामाजिक प्रश्न सोडायला आमच्या सारख्याला अडचणी येत हा बघ हे नंतर एखादा मॅटर दाबायसाठी असे अशा सुद्धा शाळा आतून खेळू शकतेत तो महा दाखव मी तो दाखवतो आता हे दाखव दाखी सुरू झाली आता आता त्याने त्याचं दाखवायचं आता हे तेनशे दाखवी ना बघा तुम्हाला थोड्या आता ऐकायला आता हे तीनशे सापडायला सुरू करते म्हणजे हे गोट्या खेळांसारखा खेळ आता काय उद्देश आहे दोन दोन अडीच अडीच तीन तीन वर्ष पूर्वीच्या बाहेर आलेल्यात भांडण्यात आले मारामार झाली त्यांच्यात बॅचअप बी झालं ते एकमेकाला बोलत नाही एकमेकांच्या विरोधात तक्रारी करते पण ते व्हिडिओ काढून आता राजकारण नाही साहजिकच सगळ्यांना ही गोष्ट कळते आता की हे एवढं मोठं प्रकार आहे धनंजय मुंडे तीनशे दोन मध्ये येतोय शंभर टक्के पुरवणी मध्ये येणार आणखी सहा रुपये सुद्धा होणार नाही आले तर सरकार संशयाच्या भावऱ्यात जाणार त्याच्यामुळं त्याच्यामुळं यांनी हे एक डाव आतून आतून एकच मी माग सांगितलं होतं की हे ज्या अर्थी एकमेकाशी बसलेत उठलेत उठले याचा अर्थ आतून बऱ्याचशा गोष्टी शिजलेल्या आहेत याच्यात हे संतोष भायाच्या यांनी पद्धतशीर पराव विल्लेवाट लावलेली सगळ्यांनी म्हणतो मी सगळ्यांनी म्हणून आता काहीतरी पाहिजे रडायला मग तू हल्ल्यासारखं कर मी रडल्यासारखं करतो आता हे काढणार म्हणलं त्यांचे काढले म्हणलं आता हे यांचे बी काढणार आणि यांचं चालणार आता तुमचं कव्हरच नार्थी हारसूल जी जेलला सडू द्या सडवा यांना पण हे आमच्या प्रकरणाचं काय सामाजिक प्रकरणाचं तुमच्यामुळे वाटलं होतंय ना आता न्याय सोड येत नाही पाहिजे मग तो इथं सोडून टाका यांना पण उद्देशातून हा मला तो विचित्र दिसतो आतून विचित्र उद्देश दिसतोय कारण हे त्यांचा कार्यकर्ते काढणार आता काही दिवस आता ते त्यांच्या कार्यकर्त्याचे काही दिवस काढतात आम्ही आता सामान्य लोकांना तेच बघायचं संतोष भायाचं प्रकरणाची विल्हेवाट लावायची तुम्हाला आता हेच बघायचं इथून माग झोपले होते का इथून माग वर्ष वर्ष दोन दोन तीन तीन वर्षाचे विषय इतका ऐकचे इथून मागे झोपले होते का आताच नेमके कस काय एवढाच प्रश्न आहे समर्थन नाही आताच नेमकं कस काय म्हणजे तुम्हाला पाहुणे दोन वर्ष तुम्ही मला चांगलं वाटत काय एक बघा आमची भोळी बाबरी खेड्यातली भावना कस काय दोन माग नव्हते तुम्हाला माहित हे शंभर टक्के संतोष भा पद्धतशीर विल्हेवाट लावलेली असं हे केलं के की ठरवून मीडियाला काही मीडियाच्या प्रतिनिधीला व्हिडिओ पाठवायचे त्यांच्याकडून बातमी राहची ठरवून इंटरव्यू द्यायचे असे प्रकार सुरू झालेला असेल मी मी मीडियाला नाव पावडतो ना आजच नाही पहिल्यापासून नाही नाही लोकल जाऊन तिकडे लोक म्हणजे टोळी ती पण मी जे खरं खरं आहे ते सांगतो यांनाच लेखंड दिसतोय आता हे एकामेकाच काढायला लागले त्याचा अर्थ गरिबाच्या सामान्याच्या मॅटर मध्ये असं काहीतरी घुसवायचं जे बघा कोणा ते सांगतो तुम्हाला सामाजिक प्रकरण यांच्या नादाला लागून आमच्या सारख्याने काय करायचं हे जर असं ढवळीत राहिले एखादा सामाजिक प्रश्न उचलला की यांनी असं हे ढवळायचं याने त्याचं काढायचं त्याने त्याचं काढायचं आणि बोलायला गेलं की मग समजा पुन्हा म्हणून समर्थन करता काय म्हणजे हे हे चांगलं नाही याच आता भाई प्रकरण सामाजिक त्या ते राजकीय बाबू घुसले मधीच हा घुसलेत घुसले आता हे सुरू केलं आता लोक हेच बघायचं नुसतं संतोष भाईची किती क्रूर हत्या झाली त्याच्या लेकरांचे किती हाल ते महादेव मुंडेचं काय त्या गीतेमध्ये त्याच काय सोमना सूर्यवशीच काय आता ते दे सोडून आणि नुसतं हेच बघायचं अहो माणूस नाही सापडणार भाऊ काहीतरी तक्रार नाही झालेला म्हणून थोडी फार का श्या गली, बोला -बोली, काई -काई, न, आ, ना तक्रार शागळी बोलाबोली आता काय काय अं साध चालतं चालता बी काय झाले मग ते बी दाखायला सुरुच करणार आता म्हणजे हे का नकाच काढणार आता असं चित्र आहे आता आता, तेनी आता ने ते नि यांचं काढ आता हे त्यांचं काढले लगेच दुसरी टोळी उडणार यांचं काढणार सगळ्याला धरा काय करा जेल बांगला त्यात म्हणजे ऊन सुद्धा नाही गेलं पाहिजे उलसी येऊसुक सुद्धा असं वरून छाताच कायमचं कोण टाका पण हे बघा जर जर कदाचित तुमच्या डोक्यात जरा असं असेल ना संतोष भायाच्या प्रकरणाला वेगळं वळण द्यायचं तर तुमच्यासारख्या मापीने दुसरे वाटतं सरकार दुसरं कोण असतं भ्रष्टाचाराच पार्टनरशिप असलेलं सारखा बरं हे सगळं सुरू असताना अधिवेशनामध्ये या विषयावर अधिक चर्चा झाली असते असं म्हणलं जात पण औरंगजेब पहिल्या दिवशी आला त्याच्यानंतर झटका त्यानंतर हलाल हे सगळे मुद्दे समोर आलेले आहेत मुद्दाहून केलं जात आहे काय तुमचं लोकांनीच हुशार होणं गरजेचं आहे की हे असे लोक जाणून बुजून काही काही विषय काढतात संतोष बायाचं प्रकरण राहतं सोमनाथ वसुरवंशीचं राहतं शेतकऱ्यांचा आहे लाडक्या बहिणीचा पाठीमाग आहे जे जे मोठमोठाले प्रकरण आहेत ना जाणून बसून पाठीमागे राहतात त्या औरंग्यान भावर्यांमध्ये आणून दलिंदर जाऊ न कशाला आलता गाणी इकडे तिकडेच मारायचं त्याला मग कुठलं धरून तर हा आता काढी देत हे काढा आणि ते काढा काढायचं कसा कसा जायचं आणि काढायचे उगा नुसते लोकांना दिला देत निवडून येऊस तर दरवेळेस लोकसभेला एक कुणीतरी विधानसभेला या गळाचा कुणीतरी आता याकडे सापडून आणला महानगरपालिका आता जिल्हा परिषद आता सापडून आणला लोका, तो लोक लय लोकाला परत हलाल आणि झटका हाल ते काय आता सुरू आहे म्हणजे हे सगळे जे प्रकरण आहे हे मूळ प्रकरण दाबण्यासाठी हे नवीन नवीन काढलं जाते काय झटका आणि हाल म्हणजे काय हल नवीन आजचा बकऱ्याचं मटण असं ना मटन कोंबडा बकरा ते झटका आणि हालाल जाऊन तिकडे ते जे माहित नाही मला नाही अवघड ते लाभ नसल्याच नाव देत असते ते त्यांना आता स्वामी सिद्ध करायचं असत फोकस हात लोकांचं लक्ष हात लोकांचं लक्ष त्याच्याकडे आणण्यासाठी काय करायला पाहिजे तुम्ही काय मी आज सांगितलं ना की सामाजिक प्रश्न सोडवत असताना हे लोक राजकीय याच्या दुसले घाशीच विल्हेवाट लागते मी आज शब्दाने वापरिते ज्या दिवशी हे प्रकरण घडलंय एक महिन्यापूर्वी हेही हे, काढस तेव्हापासून मी सांगतो की विल्हेवाट व्यवस्थितपणाला लावते ती एखाद्या प्रकरणाची पण लोकांनी सावध झालं पाहिजे आता बघा तुम्हाला खरंच सांगतो मी हे या कामा काढेद राहणार आता चांगले दोन चार महिने कारण मोठी संख्या जिल्ह्याची कोणाचं कोणाचं कुठं तरी काहीतरी झालेलं याच काढ लावलंच त्याचं काढलं लगेच लावलंच शिस्त सुरू होणार आता कारण ते त्यांचे पी काढणार आता येऊनच काढील म्हणलं म्हणून लोकांनी सावध होणं लय गरजेचं आहे सामाजिक प्रश्न सोडत असताना आपण कायम गोरगरिबांनी एकजूट एका बाजूलाच पाहिजे आणि संतोष भयाचं प्रकरण आम्ही एका बाजूला जाऊ देत नाही तुम्ही टेन्शन घेऊ नका मागा सगळ्या पक्षाचे नेते आहेत ना तुम्ही तुम्ही टेन्शनच घेऊ नका